आगामी दहीहंडी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात शहरातील विविध मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची एक महत्त्वाची बैठक पार पडली. सहाय्यक पोलीस आयुक्त पनवेल विभाग भाऊसाहेब ढोले यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्यासह अनेक मंडळांचे प्रमुख उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना सहाय्यक पोलीस आयुक्त ढोले यांनी सुरक्षित आणि शांततामय वातावरणात उत्सव साजरा करण्याबाबत मंडळांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, स्वयंसेवकांची नेमणूक करणे तसेच गोविंदांच्या सुरक्षिततेसाठी प्रथमोपचार पेटी आणि वैद्यकीय पथक तयार ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमासाठी आवश्यक त्या परवानग्या वेळेत घेणे, वाहतुकीला अडथळा होणार नाही याची काळजी घेणे आणि ध्वनी प्रदूषणासंदर्भात न्यायालयाने दिलेल्या नियमांचे पालन करणे यावरही भर देण्यात आला. कोणताही सामाजिक सलोखा बिघडेल असे कृत्य, आक्षेपार्ह गाणी किंवा भाष्य टाळावे अशा सूचनाही त्यांनी दिल्या. या व्यतिरिक्त मंडळांनी पार्किंगची योग्य व्यवस्था करावी, चौदा वर्षांखालील मुलांना दहीहंडीत सहभागी करू नये आणि सलामीसाठी येणाऱ्या पथकांची नोंदणी ठेवावी असे निर्देशही देण्यात आले.